पहा, चाललेला विषय रामायण. शाहिराचा सवाल आहे, ही घार पूर्वी जन्मीची कोण होती आणि कैकयीचं वैर काय? पहिला सवाल. दुसरा सवाल आहे, या घराचं भाडं किती भरावं लागतं, ते भाडं सुद्धा सांगितलं जाईल. ऐका, विषयाला सुरुवात. भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, भले माझ्या रामा, हे सप्तकोटीवर रामायण कथिले I I I I. सप्तकोटीवर रामायण कथिले ऋषी वाल्मिकाने, त्यावर ऋषी वाल्मिकाने त्यातून एक खून सांगतो, ठेवा लक्ष ध्यान माझ्या
माझ्या हरी रामा सावळ रामा, हे जिर हे जिर चल जिर जिर
आणि त्यातून एक खून सांगत, ठेवा लक्ष ध्यान माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळ रामा, हे जिर हे जिर चल जिर जिर
बाबा सुवर्णा नावाची अप्सरा, सुचरणा नावाची अप्सरा, तुम्ही घ्यावे ऐकून, शाहिरा घ्यावा ऐकून. त्यावे अप्सरेला सराप दिला इंद्रदेवाने माझ्या हरी रामा.
माझ्या हरी रामा सावळ रामा, हे जिर हे जिर चल जिर
सुवर्चना नावाची अप्सरा होती आणि त्या अप्सरेला इंद्राने श्राप दिलेला आहे. इंद्रदेवाचा सारा पंडित गारहून फिरसीने, गारहून फिरसीने. त्या इंद्राने श्राप का दिला? तू घार होती आणि कैकईचा न पिंड घेऊन येशील तेव्हा जाशील उधरून होय रे. पहा मंडळी, इंद्राने श्राप दिला, ज्या वेळेस तू घार होतील आणि ज्या वेळेस कैकईच्या हातातला पिंड घेऊन येशील आणि तो अंजनीच्या ओंजळीत पडेल त्यावेळेस तुझा उद्धार होईल, परत तू अप्सरा होशील. पण श्राप का दिला? तर ही अप्सरा नाच गाण्यात हिला गर्व झालता. मी सकाळी सांगितले, गर्व कामाचा नाही, आणि तो गर्व झाला हिला, माझ्यापेक्षा सुंदर कोणीच नाही असा गर्व झालेला. त्यावेळेस इंद्र दरबारात नाचत असताना ह्या इंद्राने श्राप दिला तिला, तेव्हापासून ती घार झाली. घार मग अंजनी ऋषिमुख पर्वतावर तपश्चर्या करीत होती. घार तिकडच का गेली? तर तिला असा उशाप होता, ज्या वेळेस अंजनीच्या वंजळीत पिंड पडल त्यावेळेस तुझा उद्धार होईल, म्हणून तिकडे गेली. असा त्याचा विषय आहे. तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिले, तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिले शस्त्राधाराने, शस्त्राधाराने. दुसरे उत्तर तुम्ही पंडिता घ्यावा ऐकून माझ्या हरिरा.
माझ्या हरी रामा सावळ रामा हे जिर रे हे जिर रे चल जीर जीर भोजी.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर संपलेलं आहे. दुसरा सवाल आहे, घर भाड्याचे खाली करा आणि ही भाडं किती भरले? जरा काळजीपूर्वक ऐका, लक्ष देऊन ऐका. आत्मा कुडी व दोघ भांडती, आत्मा कुडी राव दोघ भांडती, घ्यावा इकुंडे आणि घ्यावा इकुंडे, आणि कुडी म्हणती बी तुमची आहे कामीन होई
रे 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 जिर रा दा जी ग जी जिर रा दा जी ग जी जी ग जी.
बाबा निराकारात प्रगट केली. पहा, या भगवंतानी इच्छा निर्माण झाली, त्या भगवंताला इच्छा निर्माण झाली आणि त्यांनी मग त्या कुडीची म्हणजे आदिमाय शक्तीची उत्पत्ती केली. लक्षात ठेवा, गाण्याचं नाव भेदिक आहे. भाडं किती भरायचं ही आता उत्तर चाललेलं आहे आपल्याला. त्या आत्म्याने भाडं किती भरलंय? आत्मा बोले कुडीला, हा आत्मा ते बर का, आणि ही असणारी नाशिवंत कुडी, आत्म्याचा नाश होत नाही तोच आत्मा म्हणे कुडीला दुःख भोगले अग तुझ्या संगतीने, अग तुझ्या संगतीने, सहन होईना म्हणून तुला मी जातो सोडून माझ्या हरिरामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर भोजी.
अग सहन होईना म्हणून तुला मी जातो सोडून माझ्या हरिरामा.
माझ्या हरी रामा डोलक्या दादा हे जिर रे हे जिर रे चल जिर जिर भोजी.
अग रात्रन दिवस तरमळ माझी, या आत्म्याची तरमळ आहे रात्रंदिवस, कुडी काय करीत नाही. रात्र दिवस तळमळ माझे गेलं कष्ट होऊन, आग गेलं कष्ट होऊन. साऱ्या चैनी ग तू भोगीती पण मला नाही मरण माझ्या रे.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर भोजी.
अग साऱ्या चैनी बघ तू भोगीती पण मला नाही मरण होई.
वैरे र र र र जिर र दा जी ग जी जिर र दा जी ग जी जी ग जी.
अन गेला कुडीतून आत्मा निघून, अन गेला कुडीतून आत्मा निघून, कुठं त्यात राहणे, कुठं त्यात राहणे. धरणीवर बघा कुडी पडली न गेली थंड होऊन माझ्या रे.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर भोजी.
धरणीवरती कुडी पडली गेली थंड होऊन माझ्या रे.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर भोजी.
कुडी मातीची वा वा. कुडी मातीची मातीमध्ये न गेली विलीन होऊन, गेली विलीन होऊन. माग मुस माग नाही राहिला तुझ्या कलगीचा रजान माझ्या हरी रामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर भोजी.
माग मुस माग नाही राहिला तुझ्या कलगीचा रजान होई.
वैरे र र र र जिर र दा जी ग जी जिर र दा जी ग जी जी ग
पहा मंडळी, ज्या वेळेस हा निराकारी भगवंत आत्मा निघून जातो, तो विष्ठाने जाळू शकत नाही, त्याला पाण्याने भिजत नाही, ऐसा तो आत्मा आहे. आणि तो निघून गेल्यावरती ही कुडी थंडगार होती. आपत गोत्र सारे मिळून, आता सांगितलं अशा ताईने आमके तमके आमची बहीण का मावशी वारली आणि तिकडं निघाली. तसं आपत गोत्र साऱ्या मिळून कुडीला जात्यात मसनी घेऊन, आव मसनी घेऊन आग्न देऊन तिला पंडिता टाकली जाळून माझ्या हरिरामा सावळ.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर भोजी.
कुडीची अशी विल्हेवाट लावल्यावर त्या आत्म्याचं काय होतं? आत्म्याला किती भाडं दिले ती भाडं सांगायचं ना, शाहिराचा सवाल आहे. याजा मुदला सहित मिळल, लहुदादाकडून बाकी राहणार नाही माग. पण तुम्ही आम्हाला हाणून मारून विनाकार मुसलमान करू नका, हसनबाच्या टांगड्या हुसेनबाईकडे घालू नका. जर करायचा तर चांगलं गाणं म्हणावा. आणि म्हणून यम दरबारी नेले आत्म्याला, यम दरबारी नेले आत्म्याला यम रे दूताने, अब यम रे दूताने चित्रगुप्ता पुढं उभा केले बघा त्याला निघून माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर भोजी.
पहा, जसा आपल्या गावामध्ये तलाठी असतो, सगळा सातबारा कोणाकडे? तलाट्याकडे. तसा आपल्या सगळ्याचा सातबारावर चित्रगुप्त नावाचा व्यक्ती आहे. आणि तिथं मग भाडं भरावं लागतं. आणि किती भाडं दिले ऐका. यम दरबारी नेले आत्म्याला अरे यमरे दूताने, यमरे दूताने चित्रगुप्ता पुढं उभा केले पा त्याला निघून माझ्या हरी.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
गुंजाळ साहेब लक्ष द्या, गुंजाळ साहेब, सरपंच लक्ष असू द्या. भाडं किती दिले लक्षात ठेवा. दुसरं उत्तर चाललेलं आहे, पहिलं उत्तर झालेलं आहे. एम दरबारी त्या एम देताने आत्म्याला घेऊन गेल्या, सूक्ष्म आत्म्याला चित्रगुप्ता पुढे उभा केलेला आहे. त्यावेळेस सुखाच्या सर्व भोगाले आणि होते बघा कुडीने, आव होते बघा कुडीने, त्याची शिक्षा बघा आत्मा भोगितो. ऐका बघावन वैरे, त्याची शिक्षा बघा आत्मा भोगित. ऐका रे गावन होई रे. पहा मग शिक्षा ते भाड कसं आहे, नरकामध्ये बुडविती, अग्निमध्ये देती व टाकून, त्याला देते ते टाकून. गाणं पटलं तर टाळी वाजवा, आव देत टाकून. हाले हाले बागा झाले आत्म्याचे कुडीच्या संगतीने माझ्या हरी रामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर चल जिर जिर जी.
पुण्य थोडं पापच जास्त, पुण्य थोडं पापच जास्त केले होत कुडीने, आव केले होते कुडीने, त्याची शिक्षा बघा आत्मा भोगितो. ऐका गावने माझ्या हरी रामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर हे जिर र चल जिर जिर भोजी.
सर्व भाड तोड देऊन सुंदर गेलं मुक्त होऊन, आग गेलं मुक्त होऊन. त्याला पाप पुण्य म्हणलेलं आहे. ही भाडे बघा, सुंदर गेलं मुक्त होऊन, कुठं नेऊन आत्मा ठेविला, तुम्ही सांगा बा जल्दीने वैरे.
वैरे रे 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 जिर र दा जी ग जी जिर र दा जी ग जी जी ग जी.
जसं त्यांनी भाडं किती विचारलं तसा माझा सवाल आहे. नंतर हा आत्मा कुठं ठेवला जातो आणि कसा जन्म घेतो आणि किती दिवसांनी घेतो लक्षात असू द्या. कुठं नेऊन आत्मा ठेविला आणि सांगा बा जल्दीने माझे हरे
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर भोजी.
देव बाबाजी वाजता माझ्या देवंग बाबाजी वस्तादी माझे मती दिली त्यानं, अब मती दिली त्यानं. लघु शाहीर गाणे गातो ताजू ठिकाण माझ्या हरी रामा.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिर र हे जिर र चल जिर जिर भोजी.
पहा असा.